मोबाईलमध्ये ईमेल आल्याचं नोटिफिकेशन वाजलं आणि माझा जीव वर खाली व्हायला लागला. ज्या mehendale काकांना आदर्श मानून आपण आपला चॅनल सुरू केला, ज्यांनी ऐतिहासिक संदर्भांचा अभ्यास कसा करायचा हे त्यांच्या कार्यातनं दाखवून दिलं, त्या mehendale सरांना आपल्या चॅनलवरती बोलवून त्यांच्याकडून आपल्याला चार मार्गदर्शनाचे शब्द मिळावेत, आपलं मराठ्यांच्या इतिहासातलं अज्ञान दूर व्हावं आणि तो अभ्यास कसा करावा याबद्दलही मार्गदर्शन मिळावं, अशी विचारणा करणारा एक ईमेल मी mehendale काकांना केला होता. mehendale काकांच्या रिप्लायमध्ये त्यांनी पहिल्याच वाक्यामध्ये अगदी स्पष्ट सांगितलं की यूट्यूबचे वगैरे कार्यक्रम मी करत नाही हो आणि मुलाखतीसुद्धा देत नाही. जेवढं दुःख त्यांच्या या पहिल्या वाक्याने झालं त्यावरती फुंकर घालणारं त्यांचं दुसरं वाक्य होतं. त्यांनी म्हटलं होतं, भारतात आलात की भेटू. मी त्याच उत्साहामध्ये काकांना लगेच रिप्लाय केला आणि काकांचा त्यावरती सुद्धा रिप्लाय आला की आल्यावर नक्की भेटू. दरम्यानच्या काळामध्ये तारीख ठरली, वेळ ठरली आणि तेवीस ऑगस्टला संध्याकाळी पाच वाजता मी काकांच्या घराची बेल वाजवली. आलो हां, अर्धा मिनिट असा प्रेमळ आवाज आतमधनं आला. काकांनी दरवाजा उघडल्यानंतर त्यांच्याच स्टाईलने हं हं या या असं म्हटलं. ही काकांची एक स्वतःची पद्धत होती हां. म्हणजे आपल्यापेक्षा वयाने लहान, म्हणजे माझ्यासारखा ज्ञानाने, वयाने, अनुभवाने आणि सगळ्याच बाबतीत mehendale काकाहून लहान असणाऱ्या माणसाला सुद्धा अगदी प्रेमाने mehendale काका अहो जाहो करत असत. सुरुवातीचं औपचारिक बोलणं झाल्यानंतर आमच्या गप्पा हळूहळू रंगात यायला लागल्या. अहो गप्पा कसल्या त्या, मी अडाणी माणसासारखे mehendale काकांना चिकार प्रश्न विचारत होतो आणि mehendale काका त्यांच्या स्टाईलने प्रत्येक प्रश्नाचं एक एक संदर्भ देऊन उत्तर देत होते. मी काकांना सहज म्हटलं, काका अहो आजकाल मार्केटमध्ये ड्युओलिंगोसारखी ॲप आल्यामुळे कोणालाही दुसरी भाषा शिकणं हे अगदी सहज शक्य झालेलं आहे, पण तुमच्या काळामध्ये तुम्ही फारसी, अरबी या भाषा नक्की कसे शिकलात? काका अगदी सहजपणे म्हणाले, काही नाही हो, सुरुवात करेपर्यंत आपल्याला सगळ्याच गोष्टी कठीण वाटतात, पण आपण आपले कष्ट सोडायचे नाहीत. मी रस्त्यावरून दहा दहा रुपयामध्ये उर्दूची पुस्तकं घ्यायचो आणि त्यातूनच मी उर्दू अक्षरांचीच म्हणजेच फारसी अक्षरांची अक्षर ओळख करून घेतली. त्याच्यानंतर मी फारसीचं जेवढं पण ग्रामर होतं ना ते एका दुसऱ्या पुस्तकामध्ये वाचून त्याच्यातनं पर्शियन ग्रामरही शिकलो. पुढे काका म्हणाले की माझी स्मरणशक्ती जरा कमी आहे, त्यामुळे मी दिवसाला फक्त तीनच अक्षरं शिकायचो. मी मनात म्हटलं, अहो काका अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी तुम्ही मला ज्या ज्या गोष्टी सांगतायत त्या गोष्टींमधल्या प्रत्येक गोष्टीमागचा एक एक संदर्भ आठवून आठवून सांगताय. तुमची स्मरणशक्ती कमी होती असं म्हणून आमच्यासारख्यांना का उगाच लाजवताय? पण या मोठ्या माणसांचा ना हाच एक गुण अतिशय महत्त्वाचा असतो आणि तो म्हणजे नम्रपणा. एखाद्या झाडाला जितकी जास्त फळं येतात ना तितकं जास्त ते झाड वाकतं, पण ती फळं आली आहेत या गर्वामध्ये अजून ताठ होत नाही. मला कित्येक वर्षांपासून काकांना एक प्रश्न विचारायचा होता आणि ह्या संधीचा फायदा घेऊन मी काकांना तो विचारलाच. मी काकांना म्हटलं की गेली पन्नास वर्ष तुम्ही इतिहासाचा अभ्यास करताय आणि तितकीच वर्ष तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा सुद्धा अभ्यास करताय.
मग तुम्हाला शिवाजी महाराजांचे आवडलेले नक्की गुण कुठले? हिम्मत. एका क्षणाचाही विलंब न करता mehendale काकांनी हे उत्तर दिलं. औरंगजेबासारख्या पाताळयंत्री माणसाच्या समोर आग्र्याला उभं राहून त्याच्या डोळ्यात डोळे घालून त्याला चार गोष्टी ऐकवणं यासाठी माणसाकडे हिंमत हवी. शून्यातून स्वराज्य उत्पन्न करायचं, किल्ले मिळवायचे, राजाभिषेक करायचा, दक्षिण दिग्विजयाला जायचं, या सगळ्यासाठी हिंमत लागणारच ना हो. शिवाजी फार हिंमतवान माणूस होता. आणि त्याचा दुसरा आवडलेला गुण म्हणजे शिवाजी महाराज हे सतत काम करत असायचे. तुम्ही त्यांची पत्र काढून बघा, त्यांच्या मोहिमा बघा, त्याच्यातनं तुम्हाला कळून येईल की शिवाजी महाराजांनी विश्रांतीसाठी हा हा वेळ घालवलाय असं तुम्हाला कधी दिसणारच नाही. थोड्याच वेळापूर्वी mehendale काकांनी मला त्यांचे गुरुवर्य ग ह खरे यांच्याबद्दल सुद्धा ते कसे सतत काम करत असायचे हे सांगितलं होतं. मला वाटतंय त्यांचे गुरुवर्य ग ह खरे आणि त्यांचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज या दोघांकडे बघूनच काका सतत इतकं काम या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षात सुद्धा करतायत. बरं, हे सगळं चालू असताना काकांनी मला चहा सुद्धा करून दिला. काका चहा करायला उठल्यानंतर मी त्यांच्या मागे किचनमध्ये त्यांना मदत करायला गेलो. त्यावेळेला मला काकांनी सांगितलं की तुम्ही तिथे बाहेर जाऊन बसा आणि नंतर प्रेमाने अगदी हातात चहा सुद्धा आणून दिला. बरं, चहा पिऊन झाल्यानंतर माझ्या सवयीप्रमाणे मी माझा कप विसळण्यासाठी उठलो आणि मला काकांनी विचारलं, हं हं कुठे चाललात? तो कप तिथेच ठेवा, इथे हे असंच चालतं. असं अगदी प्रेमाने म्हणत काकांनी मला माझा कप सुद्धा विसरू दिला नाही. काकांना मी म्हटलं की तुम्ही औरंगजेबावरती पुस्तक लिहित होतात आणि ते जवळजवळ लिहून मागच्या वर्षीच पूर्ण झालं होतं, मग ते अजून प्रकाशित का होत नाहीये? तर काका म्हणाले की गेल्या वर्षीच औरंगजेबावरती अजून हजार अखबार मिळालेले आहेत. ते हजार अखबार वाचलेले नसताना सगळा औरंगजेब मी तुम्हा सर्वांसमोर कसा मांडणार? त्यामुळे त्या सगळ्याचा अभ्यास करूनच समग्र औरंगजेब तुमच्यासमोर मांडावा ही माझी इच्छा आहे. कलियुगातल्या या बृहस्पतीला मी पाहतच राहिलो. यापूर्वी सुद्धा mehendale काकांबद्दल प्रचंड आदर होताच, पण आजकाल फास्ट डिलिव्हरीचं जे जग आलंय ना, की जे मिळेल ते छापा किंवा विका आणि लवकरात लवकर त्याची डिलिव्हरी करा, या फास्ट युगामध्ये सुद्धा नवीन संदर्भ मिळाले म्हणून mehendale काकांनी त्यांचं प्रकाशन जवळजवळ एक वर्ष पुढे ढकललं. मी काकांना पुढे म्हणालो की काका, तुमच्या पुस्तकामध्ये एखाद्या पानावरती जी गोष्ट सांगायची असते तो मजकूर कधी कधी पानाच्या तीस टक्केच असतो, पण उरलेले सत्तर टक्के तुम्ही जवळजवळ ऐतिहासिक संदर्भच दिलेले असतात. हे एवढे संदर्भ वाचायला तुम्हाला वेळ तरी कसा मिळतो? तुम्ही फास्ट रीडिंगचा काही कोर्स वगैरे केलाय का? तर काका म्हणाले, छे छे, फास्ट रीडिंगचा वगैरे मी काहीही कोर्स केलेला नाही आणि मला झरझर वाचायला आवडत सुद्धा नाही. मी कुठलीही गोष्ट शांतपणे आणि नीट काटेकोरपणेच वाचतो. त्याचं काय आहे, आपला उद्देश काय आहे ते डोळ्यासमोर ठेवून मी वाचायला सुरुवात करतो. आता हे औरंगजेबाचं पुस्तक, यामध्ये मी औरंगजेबाची धार्मिक धोरणं काय होती ह्याच्यावरती फोकस केलाय. मग हजारो अखबार वाचताना इस्लाम, इस्लामची दीक्षा, इस्लामची कृपा असे शब्द कुठे दिसतील ते वाचण्याचा मी प्रयत्न करतो.
या अखबारांची एक पद्धत आहे की जर एखाद्याला इस्लामची दीक्षा दिल्यानंतर त्याला जर काही इनाम देण्यात आलं असेल तर तो इनाम त्या दिवसाच्या अखबाराच्या सगळ्यात शेवटला लिहिलेला असेल. मग या सगळ्या अखबारांचा शेवटचा भाग सुद्धा मी अगदी काटेकोरपणे वाचतो. याशिवाय माझी अशी काही वेगळी पद्धत नाही हो, असं अगदी सहज म्हणून गेले काका. ससंदर्भ इतिहास लिहिणाऱ्या काकांना मी मुद्दामच एक प्रश्न विचारला, काका हे लोक जो आजकाल संदर्भ सोडून इतिहास लिहितात, थापा मारतात, व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीमध्ये त्यांचे मोठे मोठे लेख येतात, इतिहासाला रोमॅन्टिसाइज करून लिहितात, हे सगळं पाहिल्यानंतर तुमची चिडचिड नाही होत का हो? काका म्हणाले, आपण आपलं काम करत राहायचं. आपल्या देशातलं इतिहासाचं लेखन करणारं जग हे सध्या बाल्यावस्थेत आहे. भावना बाजूला ठेवून त्रयस्थपणे इतिहासाचं लेखन करायला अजून शंभर एक वर्ष तरी जातील. तुम्ही गाईड सिनेमा पाहिलाय का हो? काकांच्या या प्रश्नाने माझी विकेटच गेली. मी हा प्रश्नच एक्सपेक्ट केला नव्हता. मी भांबावूनच गेलो आणि म्हटलं, नाही नाही मी पाहिला नाही आहे गाईड सिनेमा. मग मला काकांनी गाईड सिनेमाची अख्खी स्टोरी सांगितली आणि मग त्या स्टोरीच्या शेवटाकडे येत काका म्हणाले की देवानंद हा जेलमधनं सुटून एका मंदिरामध्ये येतो. त्याला खूप भूक लागलेली असते, पण काहीतरी गैरसमज होऊन लोकांना असं वाटतं की त्या गावामध्ये पाऊस पडावा म्हणून मंदिरात राहणारा हा जो मनुष्य आहे, जो संन्यासी आहे, तो आपल्यासाठी उपोषणाला बसलाय. ह्या गावातल्या सगळ्या लोकांचा देवानंदवरती इतका विश्वास असतो की देवानंदच बुचकळ्यात पडतो की भूक लागलेली असताना आपण जेवावं का ह्या लोकांच्या श्रद्धेसाठी आपण उपाशी राहावं. हे उदाहरण देऊन काका मला म्हणाले की शिवाजी महाराजांचं आपल्या देशामध्ये नक्की हेच झालंय. प्रत्येक माणूस स्वतः ठरवतो की शिवाजी महाराज हे कसे होते. आपल्याला जसे शिवाजी महाराज भासतायत तसेच ते संदर्भांशिवाय लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न चिक्कार लोक आजकालच्या जगात करत असतात. खऱ्या संदर्भांसहित शिवाजी महाराजांचे गुण आणि शिवाजी महाराजांचं कर्तव्य आज देशासमोर मांडायची गरज आहे. मी काकांचा हा पर्स्पेक्टिव्ह फक्त ऐकतच राहिलो. माझी आता निघायची वेळ झाली होती. ज्या काकांना मी आदर्श मानत होतो, ज्यांच्याकडून ससंदर्भ इतिहासाची गोडी लागली, त्या काकांनी मला जवळजवळ साडेतीन तास दिले. इतिहासाकडे पाहण्याच्या एका वेगळ्या दृष्टिकोनाची, इतिहासाच्या अभ्यासाची आणि तो कसा करावा याची एक वेगळीच ओळख अगदी सहजपणे मला काकांनी करून दिली, कुठलाही मोठेपणा न करता. पुलंच्या व्यक्ती आणि वल्लीमध्ये सखाराम गटणे या एका कॉमेडी कॅरेक्टरच्या तोंडात एक वाक्य आहे, वटवृक्षाच्या शीतल छायेत कित्येक पांथस्थ बसून जातात, पण त्याची वटवृक्षाला काय कल्पना. काका गेले आणि आज ही वटवृक्षाची छाया आमच्यावरनं नाहीशी झाली. पण काकांनी केलेलं मार्गदर्शन हे माझ्या मनात तितकंच खोलवर रुजलेलं आहे. काकांनी इतिहासाचा ससंदर्भ अभ्यास कसा करायचा हे आम्हाला त्यांच्या कर्तृत्वातनं आणि त्यांच्या वागणुकीतनं शिकवलं. भावना बाजूला ठेवून इतिहासातली सत्य ही समाजासमोर आणण्याची प्रेरणा आम्हाला या काकांकडूनच मिळत राहिली. ससंदर्भ इतिहास अभ्यासून तो लोकांना तसाच्या तसा सांगणं हीच आमच्याकडून mehendale काकांना दिलेली श्रद्धांजली असेल.
धन्यवाद.